ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री आणि स्वधा नावांनी प्रसिद्ध असलेल्या जगदंबेला माझा नमस्कार आहे.
3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्राची सुरुवात होणार आहे आणि 12 ऑक्टोबर 2024ला शारदीय नवरात्राचा समाप्ती होणार आहे, म्हणजेच त्या दिवशी दसरा आहे. शारदीय नवरात्रामध्ये आपण देवीची, आपल्या कुलस्वामिनीची पूजा करत असतो, तिची सेवाही करत असतो. नवरात्रामध्ये देवीच्या वेगवेगळ्या रूपांची म्हणजेच 9 रूपांची पूजा केली जाते. 9 माळी, 9 नैवेद्य या सगळ्या गोष्टींना खूप महत्व आहे. त्यासोबतच देवीचे कुलाचार करण्याचे देखील खूप महत्व आहे. देवीची ओटी भरणे, कन्यापूजन करणे, घटस्थापना आणि घटस्थापना जेव्हा होते तेव्हा अखंड दिवा, या सगळ्या गोष्टीला खूप महत्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की देवीच्या समोर आपण अखंड दिवा नवरात्रीमध्ये कसा लावायचा आहे. कारण की अखंड दिवा हा नवरात्रीमध्ये अवश्य लावा, म्हणजे तुम्ही घटस्थापना करणार असाल तरी सुद्धा किंवा घटस्थापना करणार नसाल तरी सुद्धा, परंतु अखंड दिवा हा नवरात्रीमध्ये लावलाच गेला पाहिजे. कारण की नवरात्रीमध्ये दैवी शक्ती ही खूप प्रमाणामध्ये ब्रह्मांडामध्ये संचारित झालेली असते. त्यामुळे आपण आपली काहीतरी सेवा देवाच्या चरणाशी रुजू करावी. त्यामुळे अखंड दिवा हा नवरात्रीमध्ये लावण्याची पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अखंड दिवा कसा लावायचा आहे, अखंड दिवा जर का आपण लावला तर त्याची काळजी कशी घ्यायची आहे, काजळी कशी काढायची आहे, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोणतेही शुभ कार्य करायच्या अगोदर आपण दिवा हा लावत असतो. तर नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा हा आपल्या कुलस्वामिनीसाठी लावत असतो आणि अखंड दिवा हे आपल्या देवीचं स्वरूप देखील मानलं जातं. तर अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही कुठलाही दिवा घेऊ शकता, म्हणजे अगदी तुमच्याकडे जो दिवा असेल तो दिवा तुम्ही घेऊ शकता. दगडी दिवा किंवा मेटलचा दिवा, एखादा धातूचा दिवा, चांदीचा दिवा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, मातीचा दिवा, तुम्हाला जो दिवा घ्यायचा असेल तर तो दिवा तुम्ही घेऊ शकता आणि त्या प्रकारे तुम्ही अखंड दिवा हा लावू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपल्याला देवीच्या जवळ अखंड दिवा लावायचा आहे, तो 9 दिवस लावायचा आहे. हा मोठा आकाराचा दिवा तुम्ही घेऊ शकता किंवा अगदीच मोठा दिवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलाही दिवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो घ्यायचा आहे. तुम्हाला कापसाची वात तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे विकतही वाती मिळतात, तुम्ही विकतही आणू शकता किंवा तुम्ही घरी देखील आपला हात असा पकडायचा आणि तो आपल्या कोपऱ्यापर्यंत आला पाहिजे, त्यापेक्षा थोडीशी मोठी वात म्हणजे 1.25 इंच वात आपल्याला घ्यायची आहे. ही वात डबल घ्यायची आहे, म्हणजे 2 वाती तुम्ही घेऊ शकता किंवा एक वात सिंगल करून तुम्ही अशी डबल करून देखील तुम्ही ती वात आपल्या दिव्यामध्ये लावू शकता. यामागचं हेच कारण असते की ही जी वात आहे ही आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पुरली पाहिजे, त्यामुळे आपल्याला ही मोठी वात घ्यायची असते. तर सिंगल वात करून घेतली आहे आणि तीच वात मी डबल केली आहे. तर तुम्ही किंवा तुम्ही 2 वाती घेऊ शकता आणि त्या दिव्यामध्ये टाकू शकता. ही जी वात घेतली आहे हिला थोडीशी आपण कुंकाची पेस्ट लावून घ्यायची आहे. कुंकाची पेस्ट यासाठी लावायची आहे की आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास देखील यामुळे होतो, त्यामुळे थोडं थोडं आपण कुंकाची पेस्ट लावून याला वातीला घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 2 वाती घेऊ शकता किंवा एक मोठी वात घ्यायची आहे आणि ती देखील डबल करून घ्यायची आहे. तर मी एक मोठी वात घेतली आणि ती डबल करून घेतली. तर आपण ही वात लावत असतो तर आपण म्हणजे जीव आणि आपण ज्यासाठी ही वात लावतो ते म्हणजे शिव. तर जीवांकडून शिवाकडे लावल्या गेलेली वात, त्यामुळे दोन वाती आपल्याला घ्यायच्या असतात. तर आपण इथे आपण आपली देवी जी आहे ती देखील शिव स्वरूप आहे, त्यामुळे आपण ह्या वाती ज्या आहेत त्या दोन घ्यायच्या असतात. अनेकांना प्रश्न पडतो की दोन वाती का बरं लावल्या जातात, त्यामागचं हे कारण असते की जीवांकडून शिवासाठी लावल्या गेलेली, त्यामुळे दोन वाती आपण घ्यायच्या आहेत. तर मी जसं तुम्हाला म्हटलं की तुम्ही कुठलाही कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता, नंदादीप देखील तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला दिव्याचा वात ही करून घ्यायची आहे आणि ही वात आरामात 9 दिवस पुरते, त्याला काही म्हणजे टेन्शन नाही की आपली वात पुरेल की नाही. आपल्या हातापेक्षा हाता म्हणजे सव्वा वात आपण घ्यायची आहे. आपला हाताचा जो कोपरा असतो म्हणजे एल्बो जो असतो त्यापासून थोडीशी मोठी वात घ्यायची आहे. तुम्ही ती डबल करून घेऊ शकता किंवा तुम्ही तशा दोन वाती ह्या अशा बनवून घेऊ शकता. तर आपल्याला जेव्हाही आपण अखंड दिवा लावू तेव्हा आपल्याला दिवा हा खाली ठेवायचा नसतो, म्हणजे त्याखाली आपल्याला ताट हे ठेवायचं असते. त्याखाली ताट तुम्ही ताट ठेवून घ्या, तुम्ही कुठलंही ताट ठेवू शकता, स्टीलचं, पितळेचं, तुमच्याकडे जे ताट असेल तुम्ही ते ताट ठेवून घ्यायचं आहे. परंतु त्यामध्ये अष्टदल कमल आपल्याला काढायचं असतं. अष्टदल कमल तुम्ही कुंकवाने काढू शकता किंवा तांदळाने देखील काढू शकता. बिंदू देऊन घ्यायचा आहे, कारण असं म्हटलं जाते की जे अष्टदल कमल असते किंवा स्वस्तिक असते त्याच्या ज्या रेषा असतात त्या छेदायच्या नाहीत, त्यामुळे आपण असा अगोदर बिंदू काढून घ्यायचा आणि त्यापासून आपल्याला अशा रेषा काढायच्या आहेत. अष्टदल कमल तुम्ही कुंकवाने काढू शकता किंवा तांदळाने तांदूळ कलर करून देखील तुम्ही अष्टदल कमल काढू शकता. म्हणजे प्रत्येक जण आता प्रत्येक पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने अष्टदल कमल हे काढू शकतात. परंतु जे दिवा आहे ते डायरेक्ट खाली ठेवायचं नाही, त्याला काहीतरी आसन द्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला दिवा आपला हा ठेवायचा असतो. कधीही कोणत्याही पूजेमध्ये तुम्ही दिव्याला अक्षराचं आसन देऊ शकता किंवा कुठल्याही म्हणजे तांदळा अक्षरा म्हणजेच तांदळाचं तुम्ही आसन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा हा लावायचा असतो. तर या प्रकारे आपल्याला अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. आता इथे थोडीशी ताटाला डिझाईन आहे, त्यामुळे त्याच्या रेषा थोड्याशा यायला प्रॉब्लेम होत आहे, परंतु तुमच्याकडे जर का प्लेन ताट असेल तर त्याच्या रेषा अगदी सरळ येतात. यावरती मंत्र लिहिला आहे. अनेक जणांना तांदळाने अष्टदल कमल काढायला प्रॉब्लेम येते, तर तुम्ही असं कुंकवाने अष्टदल कमल काढू शकता. आणि तांदळाने अष्टदल कमल काढलं तर थोडा प्रॉब्लेम देखील होतो, कसा की आपलं जर का थोडंसं तेल लीक झालं तर ते सगळं तांदळामध्ये पसरते. तुम्ही म्हणजे आता आपल्याला प्रत्येकाचा दिवा हा वेगवेगळा असतो, त्यामुळे अष्टदल कमल तुम्ही कुंकवाने काढा किंवा तांदळाने काढा, परंतु तो अष्टदल कमलाचं आसन देणं दिव्याला हे खूप महत्वाचं आहे. अशा प्रकारे कुंकवाचा अष्टदल कमल काढून घ्यायचा आहे, दिवा हा ठेवायचा आहे. तर अजून एक प्रश्न होतो की दिव्यामध्ये कुठलं तेल टाकायचं आहे की दिव्यामधलं, जी आपला दिवा आहे तो चांगल्या प्रकारे तेवत राहील. तर तुम्ही कुठलंही तेल टाकू शकता, म्हणजे मोहरीचं तेल टाकू शकता किंवा खायचं तेल टाकू शकता, तिळाचं तेल टाकू शकता. फक्त आपले तेल आहे ते आपल्या स्वयंपाकातलं तेल नसावं, तसं आपण मग कुठलंही तेल आपण हे टाकू शकतो. दिव्याची आपल्याला अगोदर पूजा करून घ्यायची आहे. ते हळदी कुंकू दिव्याला अर्पण करून घ्यायचं आहे. त्या हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दिव्याला आपल्याला फुले अर्पण करून घ्यायची आहेत. दिव्याची कधीही पूजा केल्यानंतरच आपण दिवा हा प्रज्वलित करायचा असतो आणि आपण प्रत्येक शुभ कामाच्या प्रसंगी दिवा हा प्रज्वलित करतो. त्या प्रकारे आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला अगोदरही सांगितलं, तुम्ही कुठलाही दिवा घ्या, परंतु दिवा हा थोडासा मोठा असला पाहिजे. तुम्ही नंदादीप घेतलं म्हणजे जसं मी आता नंदादीप तुम्हाला दाखवते तो घेतला तर अतिशय उत्तम. तर दिवा पेटवताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपकार काने कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तर या प्रकारे आपल्याला दिवा दिवा पेटून घ्यायचा आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, मंत्र म्हणायचं आहे, दिव्याची प्रार्थना करायची आहे. तर दिवा हा कधी प्रज्वलित करायचा आहे हा अनेकांना प्रश्न पडतो की दिव्याचा शुभ मुहूर्त काय आहे की त्यावेळेस आपण दिवा हा प्रज्वलित करू शकतो. तर जेव्हा तुम्ही घटस्थापना करणार असाल, म्हणजे तुमची घटस्थापना एकदा झाली की तुम्ही लगेचच तुम्ही तुमचा दिवा हा प्रज्वलित करून घेऊ शकता. हा दिवा जो आहे हा हलवायचा नाही. म्हणजे आता आपल्याला माहितच आहे की जेव्हा आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा जेव्हा लावतो तर हा दिवा आपल्याला हलवायचा नसतो. तर त्याप्रमाणे हा दिवा आपण दुसऱ्या दिव्याने आपण देवीची आरती वगैरे करू शकतो, हा दिवा न हलवता. तर या दिव्याची वात तुम्ही जर का दुसरा दिवा घेतला तर दिव्याची वात ही कुठल्या दिशेला असावं. जसे ही वात अशी सरळ आहे, ही सरळ वात जर का म्हणजे सरळ म्हणजे नंदादीपाचीच वात ही सरळ असते, बाकीच्या दुसऱ्या दिशेला आपण ह्या वात करत असतो. तर ही वात नंदादीपची तुम्हाला दिसते आहे, तर ही वात सरळ देवाकडे पोहोचते. आणि उत्तर दिशेला जर का आपण वात केली तर लक्ष्मी प्राप्ती होते, पश्चिम दिशेला जर का आपण वात केली तर समाधान प्राप्ती होते आणि पूर्व दिशेकडे जर का आपण वात केली तर आपल्याला सुख प्राप्ती होते. तर आता सध्या नवरात्रीमध्ये आपण आपल्या घट जिथे मांडलेले असतात त्या घटेच्या दिशेलाच आपल्याला आपली वात ही वातीची दिशा ही करायची असते. अनेकांना प्रश्न पडतो की आता आपण अखंड दिवा तर लावला आहे, परंतु काजळी जर पकडली तर आपण काजळी कशी काढायची आहे. तर अत्यंत साधी सोपी पद्धत आहे की काजळी कशी काढायची आहे. जो दिवा आहे असा चालू ठेवायचा आहे. तुम्हाला जर का वाटलं की काजळी पकडली तर काजळी मध्ये देखील अनेक प्रकारे असतात की वर तिथे फुल तयार होते, चंद्राची कोर तयार होते, तर तो एक शुभ आशीर्वादच असतो, शुभ संकेतच असतो देवांची कृपादृष्टी आपल्यावर असण्याचा. परंतु तरी देखील आपल्याला दिव्याची काजळी काढणे हे महत्वाचे आहे. तर तुम्ही काजळी जेव्हा काढाल तेव्हा एक दुसरा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्याने या वातीने तो दिवा पेटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या दिव्याची काजळी काढायची आहे आणि परत हा दिवा पेटून घ्यायचा आहे. त्यामुळे काजळी देखील स्वच्छ होईल आणि तुमच्या मनामध्ये देखील काही शंका राहणार नाही. समजा यदा कदाचित कधी दिवा जर का तुम्हाला म्हणजे असं वाटलं की शांत झाला तर घाबरण्याचं काही कारण नाही. देवीची क्षमा याचना करायची आहे, कुलस्वामीचा मंत्र बोलायचा आहे, ओम कुलस्वामिनी नमः, किंवा तुम्ही नवार्णव मंत्र बोलू शकता आणि त्यानंतर परत दिवा हा पेटून घ्यायचा आहे. 3 वेळेस देवीची क्षमा याचना करायची आहे, मंत्र बोलायचा आहे आणि दिवा हा परत प्रज्वलित हा करून घ्यायचा आहे. तर दिवा आपण कधीही म्हणजे जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करू, ज्या वेळेस आपण दिवा प्रज्वलित करू त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये एक भीमसेनी कापुराची वडी टाकून ठेवायची आहे की दिवा हा अखंडपणे तेवत राहील. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. परंतु जर का आपण समजा भीमसेनी कापूर टाकायचं विसरलो तर दिवेकडे सतत लक्ष, म्हणजे तसं तर आपल्या लक्षात येऊनच जाते की आपण दिव्याच्या वातीकडे आपण अखंड दिवा लावला आहे तर नवरात्रीमध्ये आपण त्याकडे लक्ष ठेवतो की आपला दिवा हा अखंडपणे चालू आहे. काय होतं की दिव्याला बाहेरची हवा लागते किंवा फॅन वगैरे जर आपण चालू केला, तिथे घटस्थापना केली आहे तरी त्या हवेने देखील दिवाची वात ही फडफड करते. तर तुम्ही जे काचेचं एक दिवा विजू नये म्हणून मिळते ते देखील तुम्ही लावू शकता की आपला दिवा विजला नाही पाहिजे. तसं तर काळजी घेतली तर दिवा हा अखंडपणे चालू राहतो, देखील काही शंका राहणार नाही. त्यामुळे दिव्याची थोडी काळजी घ्या, दिवा हा अखंडपणे चालू राहतो. आणि आपण अखंड दिवा हा यासाठीच लावत असतो की आपली देवीवरती श्रद्धा असते, देवी आपली आई आहे, तर देवी थोडं जर का आपल्याकडून चूक भूल झालं तर माफ करू शकते, कारण ती आई आहे आणि लेकरांच्या चुका आईच पोटामध्ये घेत असते. त्यामुळे थोडं जर काही कमी जास्त झालं तर एवढा विचार काही करायचा नाही. दिवा हा परत प्रज्वलित करायचा, देवीची क्षमा याचना करायची, मंत्र बोलायचा. घटस्थापना केल्याच्या नंतर मासिक धर्म आला तर तुम्ही घरातल्या दुसऱ्या व्यक्तीकडून काजळी काढून घ्या, फक्त छोट्या मुलांकडून करून घ्यायचं नाही, कारण की मुलांना तेवढं कळत नाही. तर अशा मोठ्या व्यक्ती असतील किंवा शेजारी कोणी असेल त्यांच्याकडून तुम्ही काजळी काढून घेऊ शकता. आणि तर अजून एका पद्धतीने तुम्ही काजळी काढू शकता. एक वाटी इथे घ्यायची आहे, काडी घ्यायची आहे आणि या दिव्याला जर का काजळी लागली असेल तर तुम्ही असं असं करून तुम्ही ती काजळी ही दिव्यामध्ये काढून घेऊ शकता. परंतु या पद्धतीमध्ये थोडीशी रिस्क आहे, तर तुम्ही दिवा हा या दिव्याचा दुसरा दिवा लावून तुम्ही त्या प्रकारे तुम्ही काजळी ही काढून घेऊ शकता. प्रत्येक घरामध्ये घटस्थापना होते असंच नाही आणि घटस्थापना का होत नाही याची कारणे देखील माहीत नसतात, कारण की पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पद्धती आहेत त्या आमच्याकडेही तसंच आहे की पिढ्याने पिढ्या आम्ही घटस्थापना ह्या आमच्याकडे करतच नाही. त्यामागचं कारण माहीत नाही की कुठल्या पिढीमध्ये काय घडलं होतं, परंतु आम्ही देखील घटस्थापना करत नाही. पण मी अखंड दिवा हा दरवर्षी लावते आणि अखंड दिव्याची काळजी घेणं तसं खूप सोपं आहे, म्हणजे काही अवघड नाही. कुठलीही स्त्री असो ही अखंड दिवा लावतेच, म्हणजे वर्किंग वुमन जरी असली ती देखील अखंड दिवा हा लावते आणि एवढी सेवा तर आपण आपल्या देवीच्या चरणाशी रोजच करू शकतो. तर या प्रकारे तुम्ही अखंड दिवा नक्की लावा आणि त्यामध्ये भीमसेनी कापूर टाकायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, जय कुलस्वामिनी. धन्यवाद.